मित्रांनो, मी काही बोलण्याआधी हा व्हिडिओ बघा.
ज्याने महाराष्ट्राला महाराष्ट्र हे नाव दिलं तो माणूस खरोखरच महान असला पाहिजे. कधी कोणी विचार केला होता काय की कधीतरी महाराष्ट्र वेडा होईल? आणि अखेर झाला, याच महाराष्ट्रातील तरुणांच्यामुळे. The folk आख्यान, काव्य मैफिल, शंभूगाथा, बासरी, ढोलकी, तुतारी, तबला आणि संबळाचा नाद या महाराष्ट्राला लागला, तेही या पोरांच्यामुळे. कोण कुठला मराठी पोरगा शंभूगाथा ऐकवतो आणि जगाच्या पाठीवरती राज्य करतो, त्या अभिमुंडेच्या ज्ञानानं महाराष्ट्राला वेडं केलं. हातात संबळ घेऊन मिशीवरती पीळ देऊन उतरले एक पोरग शंभूगर्जना ऐकवायला महाराष्ट्राला आणि राज्य केलं महाराष्ट्राच्या मनावरती या अभिजित जाधवने. आणि ज्याच्या गाण्याच्या ठेक्यावरती संबंध महाराष्ट्र नाचला तो एक नाचवणारा गाथाकार अमू जाधव याचं वेड लागलं महाराष्ट्राला, म्हणून महाराष्ट्र वेडा झाला. ज्या महाराष्ट्राला आत्माराम तुकाराम भिडेंचं एकेकाळी वेड लागलं होतं, त्या महाराष्ट्राला या इवल्याशा रायटर, कंपोजर, गायिका अशा ऑलराऊंडर राधिका भिडेचं वेड लागलं, म्हणून महाराष्ट्र वेडा झाला. कवितेच्या जगात शांत झालेल्या महाराष्ट्रात अचानक एक पोरगा आला आणि पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा गुणगुणला. तर एक जण एवढंच माझं ऐकशील का, फक्त थोडा वेळ थांबशील का हे गुणगुणला. तर एक जण ज्याला सगळं छान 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 वाटू लागले ते गुणगुणला. तर एकाने तिच्यासाठी कविताच केली, गुलाब चाफा अत्तर बित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही. मग पुन्हा व्हायचं तेच झालं. समुद्राला नकारणारा अविनाश काठवटे, काळाने किती शिशिर सोसलाय याची आठवण करून देणारा सारंग पामपटवार, ज्याला सगळं छान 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 वाटतो तो नैनेश तांबे, आणि तिला तुझ्या पुढे तर काहीच नाही म्हणणारा अपूर्व राजपूत. या वेड्या कवींच्या अक्षर अक्षरने महाराष्ट्राला वेड लावलं आणि महाराष्ट्र वेडा झाला. तो शेताच्या बांधावर बसून कधी काळी गाणं गात मंत्रमुग्ध करायचा सगळ्यांना. आज फोक आख्यानसारख्या एका चळवळीच्या माध्यमातून त्याने महाराष्ट्राला वेड लावलं तो ऋषिकेश रिकामे आज रिकामा नाही, हा महाराष्ट्राच्या प्रेमाने भरून गेलाय. याच्या मागे पण महाराष्ट्र वेडा झाला. पुष्पाच्या पाठीमागे वेड्या होणाऱ्या या देशात संगीत देवबाभळीचं वेड लागलं. जाती धर्मावरून राजकारण चालणाऱ्या या जमान्यात निर्भीडपणे बोलणारा सखाराम बाइंडर पुन्हा एकदा जागा झाला. सरकारच्या विरोधात बोलायचं नाही असं म्हणून कधी काळी मूक गिळून गप्प बसणाऱ्या या जनतेमध्ये रविराज साबळेसारखा एक मुलगा उठून उभा राहिला आणि बोलण्याचं सामर्थ्य जनतेला दाखवून दिलं. आणि जिथे कधी कोणी सरपंचाला विचारत पण नव्हतं त्या अवस्थेत या काळात सरपंच काय करू शकतो हे या मंगेश साबळेने दाखवून दिले. दोन हजार पंचवीसने खूप काही दिले हो. नावं बरीच आहेत, कलाकार खूप आहेत, रिअल हिरो खूप आहेत. सर्वांनी वेड लावलं महाराष्ट्राला. या महाराष्ट्राला विनंती करते, अजून उरलं असेल वेडं व्हायचं तर आत्ताच होऊन घ्या. ही पिढी नवा इतिहास घडवणारी पिढी महाराष्ट्राला लाभलेली आहे. म्हणून तर मी नेहमी म्हणते, ज्याने महाराष्ट्राला महाराष्ट्र हे नाव दिलं तो माणूस खरोखरच महान.
मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला काय वाटते? महाराष्ट्र. आणि या व्हिडिओमध्ये जे काही सांगितले, जे काही कलाकारांची नावं सांगितलीत ते आजच्या घडीचे आहेत, तुमच्या आमच्यातले आहेत ते कलाकार. आणि ते कलाकार बघा कशी कला सादर करतात.
म्हणजे ह्या ज्या कलाकारावर व्हिडिओ बघितलाय, हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कसा होता आपण इतिहास सांगू शकतो, पण ह्या व्हिडिओमध्ये जे सांगितले, जे कलाकार सांगितले, जे ठिकाण सांगितले ते आपल्या काळातले आहेत. याच्यातले जेवढे कलाकार आहेत ते नव्या पिढीचे आहेत, नवीन कलाकार आहेत, नवीन त्यांचं नाव आलेलं आहे. ह्या दोन तीन वर्षात त्यांचं नाव आलेलं आहे. जसं की अभि मुंडे असेल, ऋषिकेश रिकामे असेल, हे आत्ताचे आहेत, हे आपले आपल्या काळातले कलाकार आहेत. मागच्या चार पाच वर्षापासून त्यांचं नाव जास्ती महाराष्ट्रात फेमस झालं किंवा विकसित झालं, ते त्यांच्या कलेला वाव मिळाला म्हणू शकतो आपण, कलेला वाव मिळाला, कला लोकांपर्यंत पोहोचली त्यांची, या काळातले आहेत ते, तुमच्या आमच्या काळातले आहेत. आणि बघा व्हिडिओ बघायला पण किती भारी वाटेल आहे. म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणायला कशी ऊर्जा लागते. महाराष्ट्र म्हणजे कलाकार, कलाकारांना भरलेला महाराष्ट्र आहे, कलाभूमी. महाराष्ट्र म्हणजे मातीपासून, कलेपासून, दगडापासून धोंड्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत काही ना काही रस आहे, रस. हे व्हिडिओ बघितल्यानंतर मला थोडं अलग वाटलं, तर मला वाटलं याच्यावर व्हिडिओ काहीतरी बनव. तुम्हाला काय वाटते?